तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज थोडंफार ऊन पडले. आपल्या व्लॉगची स्टार्टिंग होते. आरती अजून झाली नाही. आरती चालू झाली की दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आरती झाली आणि मी आत्ता एकटाच आहे इथं. बाकी सगळे गेले तिकडे तिकडे. आजचा देवीच्या साडीचा कलर निळा. बस, आज माझ्या मते चमचा लिंबूच्या स्पर्धा वगैरे आहेत, संगीत खुर्ची पण आहे. पाऊस तर उघडला आहे आता, थोडाफार पडलेला पण परत उघडला आहे. ही रांगोळी काढली. ठीक आहे, बाकीचं पण दाखवतो मी तुम्हाला. आता कोणतं इथं पोरं नाही आहेत. तर 3 वाजायला आणि यश जंगमबाई आत्ताशी आलेत. इकडे कॉलेज पण सुटलं आहे. ह्याला काय बोलायचं?
नाही काय.
आणि त्याला कालपासून रील अपलोड करायला सांगतोय, तो आत्ताशी करतो. एडिटिंग चालली आता. फिरायला आणि आम्हाला वाटत बघा काय वाटते. खासगी आणि असा हे समर्थ बाईचं आहे. काय बघतोय? तुला पण पाहिजे का तसलं?
काय माझ्याकडे?
तू हे घे ना, काळू डॉन घे ना हे.
मन्या व्हायचंय.
तू घे की.
जंगम.
आपला दादाला आहे, अक्षय दादा सकपाळ.
अरे यार, नाही नाही.
नाही, आता तुला व्लॉगमध्ये घेतलाय. पावडर लावत आलेत बघा आणि वातावरण एकदम क्लिअर झालं एकदम.
आज गरबा आहे.
आणि आज गरबा पण आहे, लिंबू चमचा आहे आणि पोती उड्या स्पर्धा, म्हणजे पोत्यात एकानं जायचं, उड्या उड्या मारत जायचं. यशात तू त्यात बाकी असेल ना?
माझ्या पोरगा घेणार आहे.
तुझा पोरगा आहे 1 वर्षाचा. आपल्या जनतेला कळून दे ना, तुला पोरगा आहे एक. लय वातावरण भारी झालंय. टी शर्ट भारी दिसते. कॉलर खाली कर, डॉन नाहीस तू. आरतीची वेळ झाली. पोरांना साफसफाई करायला लावले. आरती लाईव्ह दाखवता आली तर नक्कीच दाखवीन.
बाई माऊलीचा हो जो पारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. कुणाची तुला दृष्ट लागे माय अंबिके, कुणाची तुला दृष्ट लागे माय अंबिके, उतरुनी टाकते मी भक्त मालिके, उतरुनी टाकते मी भक्त मालिके. आई तुझ्या वैभवाला वर्णो मी किती, आई तुझ्या वैभवाला वर्णो मी किती. तीन वेळा तुझ्या दारी चौघडा वाजे, तीन वेळा तुझ्या दारी चौघडा वाजे. ढोल तमाम गर्जताती वाद्य वाजते, ढोल तमाम गर्जताती वाद्य वाजते. शंभुराया नाही मिती वर्णू मी किती, शंभुराया नाही मिती वर्णू मी किती. नऊ.
दिली की नंतर वर या.
तर मित्रांनो, आमची तिसऱ्या दिवसाची संध्याकाळची आरती झालेली आहे
तुला काय बोललो मी? तरी पण शिवी दिली, तरी पण शिवी
वरची मंडळी खाली
आणि आता
दिली.
सगळी गेल्यानंतर नंतर वर या.
नंतर जेवण परत लिंबू चमच्याची स्पर्धा आहेत.
अजिबात गर्दी करू नका स्टेजवर कोणी.
नाही नाही, आता लगेच आहे.
आता असले तर आता आहेत, नाहीतर जेवण परत लिंबू चमच्याची स्पर्धा आयोजित केल्या आहेत मंडळाने.
तुझ्या केड माझ्या गांडी दिसते.
तर त्या लिंबू चमच्याची स्पर्धा आम्ही तुम्हाला दाखवू.
त्यानंतर पोत्यात उडस पण स्पर्धा येते.
हां, त्या झाल्या तर त्या पण दाखवू.
पोती उडस स्पर्धा.
तसेच आता जी स्पर्धा होणार आहे, सर्व स्पर्धकांनी लक्ष द्यायचे.
बोल ना, तुला काय बोलायचं आहे का?
माझी पोट उडीची स्पर्धा आहे.
चमचा लिंबूची पहिली स्पर्धा होणार आहे.
मी आणि यश भाग घेणार आहे. मी आणि आगन.
लगेचच चमचा लिंबूची
घेणार आहे ना?
मग
स्पर्धा होणार आहे.
तुमचा पहिला नंबर येतोय की मग?
त्यानंतर
पहिला नाही, पहिलाच
मग
लगोरी खेळू तुम्ही दोघं, लगोरी घ्या,
असतो.
पोती उडी होणार आहे.
लगोरी.
घेत नाही आम्ही, पहिलेच असतो.
तुम्ही सगळेजण मिळून लगोरी खेळा.
स्पर्धकांनी चमचा आणि लिंबू घेऊन स्वतःच यायचं आहे.
हा हा घे, लपाछुपी घे.
थोड्याच वेळात स्पर्धेला सुरुवात होईल.
मी आणि मानस लपाछुपी का चालतंय.
बघा तुम्हाला जमल तसं.
तो दिसला.
ए ए ए
संदेश झाले? हे झाले का? चला चला, कार्यकर्ते बाजूला सरका. 1 2 3. चला, जे बाद झाले ते बाहेर निघा पटकन. जागेवर उभं राहायचं. बाद झालेले स्पर्धा.
तर मित्रांनो, आम्ही आता चालू आहे मंडळाच्या समोर गरबाचा राऊंड होणार आहे, तो गरबा बघायला. तर तिथे तुम्हाला गरबा दाखवतो, चला.
तर आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत. मंडळाचे उपाध्यक्ष. थोड्याच वेळात गरब्याचा राऊंड होईल.
मित्रांनो, आपला गरबा सुरू झाला आणि जर कॉपीराईट पडला तर व्हिडिओ डिलीट होईल, एवढे याची दक्षता घ्यावी.
व्हिडिओ डिलीट नाही होणार, पण आम्ही ते क्लिप म्यूट करणार आहे जर कॉपीराईट पडलं तर. तुम्ही गरब्याचा आनंद घ्या.
हळूहळू मोठा राऊंड होईल. आता लहान राऊंड चालू आहे, हळूहळू मोठा होईल.
नाही, ते आम्हाला व्लॉग मध्ये घ्या. ए, आम्ही नाचणार आहे.
यांची जोडी नंबर 1 झाली. तर मित्रांनो, आता कुठेतरी गरबा नवीन चालू झालाय बघा, परत एकदा राऊंड सुरू झालाय.
आजचा दिवस संपतोय. उद्या आपण पुन्हा लाईव्ह येणार आहेत आणि आता आपली मीटिंग चालली आहे म्हणून तर उद्या भेटू आपण नक्कीच. धन्यवाद.